विरार इमारत दुर्घटनेतील सर्व मृतदेह बाहेर काढलेत आणि जवळपास सर्व ऑपरेशन पूर्ण झाल्यावर मंत्री महोदय विरारमध्ये आले. म्हणतात नाही की सगळं झाल्यावर पोलीस आणि मंत्री नागरिकांना भेटायला येतात, तसंच काहीच आहे. मागील 35 ते 40 तास यांना भेटायला कोणी आलं नाही, परंतु मंत्री गिरीश महाजन यांनी आज दुपारी 3 वाजता विरार गाठलं. यांना पत्रकारांनी प्रश्न देखील विचारला की एवढा उशीर का लागला, परंतु त्यांनी पत्रकारांना थातुरमातुर उत्तरं तर दिलीच, परंतु त्यांनी मदत देखील जाहीर केल्याचं सांगितलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी 5 लाख रुपये मृतांना जाहीर केलेले आहे, तर जखमींचा सर्व खर्च करणार असल्याचं सांगितले. 5 लाख मंत्री महोदय, पण त्या 5 लाखात गेलेला जीव परत येणार आहे का आणि या घटनेला जबाबदार कोण आहे, त्यांच्यावर कारवाई होणार का, हे देखील महत्वाचं आहे. असे 5 लाख, 2 लाख, 3 लाख असे कधीपर्यंत तुम्ही वाटत राहणार? वसई विरारमध्ये घटना घडत राहणार, मंत्री येत राहणार आणि पैशांची बरखात करत राहणार, परंतु 5 लाखामध्ये काय होणार हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. दुसरीकडे जे जखमी आहेत त्यांना देखील उपचाराचा सर्व खर्च करणार आहेत, परंतु प्रशासन जे असतं की गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच उपचार देत असतं. एखाद्याला जर मुंबईचा खासगी रुग्णालयात उपचाराची आवश्यकता असेल त्यावेळी प्रशासन काहीच करत नाही, हा मागचा अनुभव आहे. त्यामुळे गिरीश महाजन मीडियासमोर बोलून तर गेलेले आहेत, परंतु त्याचं प्रत्यक्षात हे कागदावर उतरेल किंवा मदत जी आहे लोकांना मिळेल की नाही ते देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे आता वसई विरारकरांना सवय झालेली, एखाद्या पावसात अशी घटना घडणार, त्याचा वसईकरांचे नाहक जीव जाणार, कोणीतरी मंत्री येणार आणि राजकारण करणार. कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहेत म्हणून तरी हे आले नाहीत का, हा प्रश्न उपस्थित झाला. कारण याआधी जेव्हा घटना घडल्या तेव्हा मंत्री दर्जाचा माणूस, सीएम, डेप्युटी सीएम कोणीच वसई विरारमध्ये आले नाही, परंतु आताच नेमके का आले? असो ते आले, भावनांवर फुंकर मारायला का होणार आले असतील, परंतु निवडणुका डोळ्यात पुढे ठेवूनच ते आले आहेत असा देखील आरोप होतोय. परंतु असो, जास्तीत जास्त मदत यांना मिळावी हीच अपेक्षा आहे. मंत्री महोदय वसई विरारच्या अनधिकृत बांधकामं थांबवण्यात किंवा ही बांधकामं पाडण्यात काय भूमिका घेणार ते देखील पाहावं लागणार आहे.
आज अतिशय दुर्दैवी अशी घटना रात्री 12:30च्या सुमाराला या ठिकाणी घडली.
हा, याच्यामध्ये माईक आहे, हे लाव ना पुढे.
आपण बघतात ही इमारत या ठिकाणी कोसळल्यामुळे जवळपास 17 कॅज्युअल्टी, 17 लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत.
अरे, खाली रे.
सगळ्या बॉडीज या ठिकाणी बाहेर काढण्यात आलेल्या आहे. 15 बॉडी सुरुवातीला होत्या, नंतर 2 बॉडीज पुन्हा या ठिकाणी सापडलेल्या आहेत. जवळपास 17 लोकांना या ठिकाणी बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. मला वाटतं आता कुणी खाली या मलब्याखाली नसेल अशी शक्यता आहे, कारण ज्या ठिकाणी या ठिकाणी जे लोक राहत होते त्यांच्या सांगण्यावरून किंवा जे दबले गेलेले आहेत त्यांची संख्या जर बघितली, घरात राहणाऱ्यांची सगळी व्हेरीफाय झालेली आहे. जवळपास 17 लोक या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. पाऊस सतत सुरू आहे. खरं म्हणजे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासंदर्भामध्ये या बिल्डरला सूचना देण्यात आलेल्या होत्या, तरीसुद्धा स्ट्रक्चरल ऑडिट मला वाटतं त्याने केलं नाही आणि आजूबाजूच्या इमारतीसुद्धा मला वाटतं धोकादायकच आहेत आणि म्हणून प्रशासनाने त्या खाली करून घेतलेल्या आहेत, रिकाम्या केलेल्या आहेत, लोकांना सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी हलवलेलं आहे.
सर, 17 जण मेलेले आहेत आणि आपण 40 तासानंतर आलेला आहेत पालकमंत्री म्हणून, काय म्हणाल?
सर, प्रशासनाकडनं काय मदत?
विरोधक आक्रमक.
तर मला असं वाटतं की मी सकाळीच ज्या वेळेला ही घटना बघितली, 10, 10:30च्या सुमारे 11 वाजता मला कळालं, त्याचं लगेच मी आलं. खरं म्हणजे गणेश नाईक साहेब पालकमध्ये ते येणार होते, पण ते बाहेर असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही. ते उद्या या ठिकाणी पोहोचतील. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला तात्काळ या ठिकाणी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी जा, आणि म्हणून मी लगेच या ठिकाणी आलेलो आहे. मी बाहेरगावी होतो, पण मी सुद्धा तिथून मुंबईला आलो आणि मुंबईहून या ठिकाणी आलेलो आहे. पण कुठेही दिरंगाई या ठिकाणी झालेली नाही. रात्रीपासून घटना घडल्याबरोबर या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने फायर ब्रिगेड असेल, कॉर्पोरेशन असेल, जिल्हाधिकारी, पोलीस यंत्रणा, आमचे सगळे आमदार, लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत दोन्ही, हे सगळे कामाला लागलेले आहेत. आणि रात्रीच मलबा हटवण्याच्या कामाला सुरुवात झाली आणि जे वाचण्यासारखे होते, जे इंजर्ड होते, त्यांना तात्काळ बाहेर काढण्यात आलं आणि त्यांना हॉस्पिटलला त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यांच्यावर उपचारची सगळी जबाबदारी शासनाची निश्चितपणे आहे. आणि जे या ठिकाणी या इमारतीमधून बाहेर काढलेले लोक आहेत त्यांची राहण्याची, जेवणा खावण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
तो मयताला काय मदत वगैरे काय मिळणार आहे का?
मदत वगैरे काय मिळणार आहे का?
वगैरे शासनाकडनं?
निश्चित जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाख रुपये हे शासनाकडून त्या ठिकाणी देण्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलंच आहे, आधीच सांगितलेलं आहे. 5 लाख रुपये प्रत्येकाला त्याच्या नातेवाईकांना मृत व्यक्तीच्या आम्ही या ठिकाणी देणार.